एक भाजीवाला, खिशात पैसे नाहीत. मित्राकडून घेतली फक्त एक हजार रुपयाची उधारी आणि तिथूनच सुरू झाली अकरा कोटीची चमत्कारी कहाणी. पण ही गोष्ट फक्त लॉटरीची नाही, ही आहे एका सच्च्या दोस्तीची. शेवटला तुम्हालाच विचारावंसं वाटेल, आपण असं करू शकलो असतो का? राजस्थानच्या जयपूरमधील कोटपुतली इथं राहत होता Amit Sehra. रोज भाजी विकून कुटुंबाचं पोट भरायचा. साधं जीवन, साधे स्वप्न. पण त्याचं नशीब एका दिवशी अशी करवट घेईल हे त्याने कधी स्वप्नातही विचारलं नव्हतं. अमित काही दिवसासाठी पंजाबमधील आपल्या मित्रा मुकेशकडे गेला होता. दोघेही फिरत, गप्पा मारत भटिंड्यात फिरत होते. तेवढ्यात अमितच्या नजरेस पडली लॉटरी दुकानासमोरची मोठी गर्दी. लोक धावत हव्या हव्याशा नजरेने तिकीट खरेदी करत होते. अमितला जरा मजा वाटली, पण आपलं नशीब पण आजमावूया. पण समस्या एकच, तिकिटासाठी पाचशे रुपये आणि अमितच्या खिशात तेवढेही नव्हते. मित्र मुकेशने लगेच हजार रुपये काढून हातात ठेवले. घे, नको विचारू, मजेत घे. नशीब असेल तर लागेल, नाही तर चहा पाणी. याच एक हजार रुपयावर अमितने दोन तिकीट घेतले, एक पत्नीच्या नावावर, एक स्वतःच्या. काही दिवसांनी तो राजस्थानला परतला आणि मग आला तो चमत्कारी फोन. अमितजी, तुम्हाला अकरा कोटीची लॉटरी लागली आहे. अमितच्या हातातून मोबाईल खाली पडायचा बाकी होता. घरचे रडत होते, शेजारी जमले होते. पण या सर्वातही अमितचा पहिला विचार होता, हा पैसा तर देवाची देणगी आहे. पण हा क्षण शक्य केला तो मुकेशने. औपचारिकता पूर्ण करण्यासाठी त्याला चंदीगडला जावं लागलं. पण गंमत बघा, इतक्या मोठ्या कोटीचा विजेता असूनही त्याच्याकडे प्रवासाचेही पैसे नव्हते. जीवनाने इतका मोठा विरोधाभास दाखवला होता. लॉटरी मिळाल्यावर अमितने साफ सांगितलं, माझ्या मित्राने दिलेले एक हजार रुपयामुळेच आज मी इथं आहे. म्हणून मी त्याला एक कोटी रुपये देणार. त्याच्या दोन्ही मुलांना प्रत्येकी पन्नास पन्नास लाख. या गोष्टीत केवळ पैशाची चकाकी नाही, तर एका मनाची श्रीमंती दडलेली आहे. आज लाखो लोक नशिबावर खुश होतात, पण अमितची खरी कमाई म्हणजे त्याची दोस्ती. पण इथे एक प्रश्न तुमच्यासाठी, तुमच्याकडे अकरा कोटी लागले असते तर तुम्ही एक कोटी तुमच्या मित्राला दिले असते का? कमेंटमध्ये नक्की सांगा.
अधिक अपडेटसाठी H S N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.